नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. ज्या धर्तीवरती एका डॉक्टर महिलेवरती अत्याचार करून, अनेकांकडून अत्याचार करून तिचा अमानुषपणे तिची हत्या केली जाते, त्याच धर्तीवरती असं एक उदाहरण आपल्या कोल्हापूरमध्ये कालच घडलेलं आहे की उच्च शिक्षित बहीण भाऊ दोघंही, तिना त्या दोघांना भावंडांना आईचा वियोग सहन न झाल्यामुळे तिने राजाराम तलावामध्ये आत्महत्या केली. अतिशय हृदयदावक अशी ही घटना आहे. आत्महत्या करणे ह्याचं नक्कीच समर्थन होऊ शकत नाही. हा गुन्हा आपल्या म्हणजे मानलाच जातो, पण अशा घटना सुद्धा घडू शकतात. कारण बरेच जण आत्महत्या करतात कारण पत्नी गावाला गेली पण पुन्हा येत नाही, लग्न होत नाही, म्हणजे अशा अनेक गोष्टी असतात. परंतु आईचा वियोग सहन न झाल्यामुळे आत्महत्या करणे आणि ते सुद्धा सख्या बहीण भावंडांनी, हे मात्र अगदी खरोखरच खेदजनक आहे, मनाला वाईट वाटणार आहे, म्हणजे अगदी मन पिळवून टाकणारी अशी ही घटना आपल्या कोल्हापूरमध्ये घडलेली आहे. काय कुंडलीमध्ये अशा बहीण भावंडांच्या कुंडलीमध्ये योग असतील, शिवाय काय आईच्या सुद्धा कुंडलीमध्ये काय योग असतील की शेवटपर्यंत मुलांनी आपल्या मुलांनी आईची साथ सोडली नाही, अविवाहित राहिले, उच्च शिक्षित होते तरीही ते दोघे जण अविवाहित राहिले. बघूया काय घटना घडली या ठिकाणी. बहीण भाऊ, वय जर तुम्हाला का बघितलं तर आश्चर्य वाटेल. भावाचं म्हणजे वय होतं एकसष्ट आणि बहिणीचं वय होतं सत्तावन्न. नाव भूषण कुलकर्णी आणि भाग्यश्री कुलकर्णी असं या बहीण भावंडांचं नाव या ठिकाणी आहे. अशिक्षित होते का? नाहीच. एकसष्ट वय भावाचं, कस्टम अधिकारी म्हणजे सरकारी नोकरीच आपण म्हणू शकतो, सरकारी नोकरी होती, त्यातून ते निवृत्त झाले होते. आणि बहीण सुद्धा प्राध्यापक म्हणून होत्या, त्यानंतर त्या वकिली सुद्धा करत होत्या आणि फक्त आणि फक्त आईच्या सेवेसाठी म्हणून दोघेही अविवाहित राहिले होते. सध्याच्या घडीला आपण म्हणू शकतो की हे आधुनिक कलियुगातले श्रावण बाळच आहेत की चुकून हे एकविसाव्या शतकामध्ये आलेले आहेत, असे आले होते. उच्च शिक्षित होते, चांगलं त्यांचं शिक्षण पण झालं होतं, पूर्ण विचार करून त्यांनी ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि आईचं वय सुद्धा एक्क्याऐंशी वय आईचं होतं.
अगदी सुरुवातीपासून त्यांनी आईची सेवा केली. पूर्ण आईसाठी जीवन त्यांचं भावा भावंडांनी वाहून घेतलं आणि आईच्या एक्क्याऐंशी वर्षापर्यंत त्यांनी सेवा केली आणि स्वतः दोघे जण अविवाहित राहिले होते. इतका त्याग सध्याच्या घडीला कोण करू शकेल का? अशक्यच आहे. परंतु अशी घटना या ठिकाणी ही घडलेली आहे. आणि आईचा वियोग सहन न होणे हे सुद्धा फार सध्याच्या काळामध्ये कठीण वस्तुस्थिती आहे म्हणता येईल. शिवाय त्यांच्याकडे जो पैसा होता तो सुद्धा त्यांनी जवळजवळ म्हणजे डिक्लेअर पंचवीस लाखाची देणगी त्यांनी वाईमध्ये काही संस्थांना दिलेली आहे. अनेक सरकारी संस्थांना, अनेक ज्या ठिकाणी शैक्षणिक संस्थांना त्यांनी म्हणजे बाहेर सुद्धा आले नसतील की एवढी त्यांनी देणगी देऊन सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग करून यातून भारत म्हणजे पृथ्वी तलावावरून त्यांनी एक्झिट घेतलेली आहे. काय असे त्यांच्या कुंडलीमध्ये योग असू शकतील बघा. चंद्र हा नेहमी मातृकारक आईच्या संबंधित बघितला जातो. चंद्रावरून आईचं प्रेम किती मिळणार या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. तर नक्कीच चंद्र त्यांच्या दोघांच्याही कुंडलीमध्ये चांगल्या स्थानामध्ये असणार आहे. आईचं प्रेम सुद्धा लाभलेलं आहे. आणि चंद्र ज्यावेळी उच्चेचा असतो म्हणजे कर्क राशीचा चंद्र, त्यानंतर कुंडलीमध्ये चतुर्थ स्थानामध्ये असलेला चंद्र हा आईवरती जास्त विशेष करून प्रेम दाखवत असतो आणि तो उच्च भ्रू म्हणजे असं उच्च <clears throat> आणि तो जर उच्च राशीचा असेल, वृषभ राशीचा असेल, कर्क राशीचा असेल, चतुर्थ स्थानामध्ये पहिल्या स्थानामध्ये असेल, तो सुद्धा उच्चेचा वगैरे असेल तर तो आईवरती नितांत प्रेम करणारा असा तो व्यक्ती असतो. आता हे झालं बहीण भावंडांचं. आता आईला सुद्धा संतती प्रेम हे मिळालेलंच आहे. म्हणजे आईच्या कुंडलीमध्ये सुद्धा आपण जर बघायला गेलं तर त्यांच्या कुंडलीमध्ये गुरु हा ग्रह नक्कीच चांगला असला पाहिजे, कारण गुरु हा संतती सुख देणारा संततीकारक कसा ग्रह असतो. तर अशा आई सुद्धा भाग्यवानच म्हटली पाहिजे, कारण इतके वर्ष त्यांच्या मुलांचं त्यांना सहभाग सहवास लाभला आणि मदत सुद्धा त्यांना लहान म्हणजे अगदी शेवटपर्यंत त्यांचा सहवास आणि सहकार्य मदत सुद्धा त्यांनी आईला शेवटपर्यंत केली. खरोखरच अशी मुलं मिळणे म्हणजे भाग्यवान असूनच असं म्हणता येईल. पण या ठिकाणी आत्महत्या करणे हा मात्र या ठिकाणी शेवटचा मार्ग नसावा असं मला तरी वाटतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि तुमचे काही कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता, अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. नमस्कार.